नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर परत ऑफलाईन फॉर्म देखील भरावा लागणार का किंवा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन फॉर्म देखील अंगणवाडी सेविकांकडे जमा करावा लागणार का, अशा प्रकारचा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे असे प्रश्न विचारलेले आहेत. तर मित्र हो, या संदर्भातील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल किंवा भरणार असाल तर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला परत ऑफलाईन फॉर्म भरावा लागणार का किंवा ऑफलाईन फॉर्म अंगणवाडी सेविकांकडे जमा करावा लागणार का, तर अशा प्रकारची सूचना किंवा माहिती मित्र हो शासनाने दिलेली नाही आहे. कारण शासनाने यासाठी आतापर्यंत तीन शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. पहिला जो शासन निर्णय आहे तो अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून देखील अशा प्रकारची सूचना किंवा माहिती शासनाने दिलेली नाही आहे. त्यानंतर परत योजनेतील पात्रतेच्या अटीमध्ये, कागदपत्रांच्या अटींमधील सुधारणा करण्यासाठी, शिथिलता देण्यासाठी शासनाने तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला. त्यामध्ये देखील या प्रकारची सूचना किंवा माहिती देण्यात आलेली नाही. आणि आता जो परवा बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने शासन निर्णय निर्गमित केला या योजनेमध्ये काही सुधारणा करण्यासाठी, तर या शासन निर्णयामध्ये देखील मित्र हो अशा प्रकारची सूचना किंवा माहिती शासनाने दिलेली नाही आहे. त्यामुळे आपण जर ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल किंवा भरणार असाल तर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला ऑफलाईन फॉर्म जो आहे तो भरण्याची गरज नाही आहे किंवा ऑफलाईन फॉर्म जो आहे तो अंगणवाडी सेविकांकडे देण्याची गरज नाही आहे. पण मित्र हो, आपण जर ग्रामीण भागात राहत असाल आणि आपल्याकडून जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून म्हणजेच अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांच्याकडून जर अशा प्रकारची मागणी केलेली असेल, म्हणजे आपण जर ऑनलाईन फॉर्म भरून सुद्धा ऑफलाईन फॉर्म आमच्याकडे भरून द्या अशा प्रकारची मागणी केलेली असेल तर भरून द्या, तुम्हाला त्यांना पैसे देण्याची गरज नाही आहे. तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्याच पद्धतीने ऑफलाईन फॉर्म देखील भरा आणि ऑफलाईन फॉर्म बरोबर तुम्ही जे कागदपत्र ऑनलाईन फॉर्म भरताना अपलोड केलेले आहेत त्या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स त्या फॉर्म बरोबर जोडा आणि तो ऑफलाईन फॉर्म जो आहे तो तुमच्या गावच्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील त्यांच्याकडे जमा करा. त्यांच्याकडून अशा प्रकारची ही जी पावती आहे, जी की ऑफलाईन फॉर्मच्या शेवटी पावती दिलेली आहे, खाली पावती दिलेली आहे, ही अशा प्रकारची पावती आहे. या पावतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी नोंदणी क्रमांक देखील टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक कुठला टाकायचा आहे तर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्ही यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्या ऑनलाईन फॉर्मची जो ॲप्लिकेशन नंबर आहे, नोंदणी क्रमांक आहे, तो तुम्हाला अशा प्रकारे कोड नंबरच्या समोर पाहायला मिळणार आहे. एन वाय एस पासून सुरू होणारा हा ऍप्लिकेशन नंबर आहे. हा ऍप्लिकेशन नंबर आपल्याला त्या पावतीच्या नोंदणी क्रमांकाच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि ज्या अंगणवाडी सेविकांकडे आपण हा फॉर्म देत आहात त्यांच्याकडून या पावतीवरती सही घ्यायची आहे. आणि जर मित्र हो तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुमच्या भागाचे जे वार्ड अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून देऊ शकता. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून दिला असला तरी देखील त्यांनी जर मागणी केलेली असेल त्यांच्याकडे ऑफलाईन फॉर्म भरून देण्याची तर नक्की त्यांच्याकडे देखील ऑफलाईन फॉर्म भरून द्या आणि त्यांच्याकडून पावती घ्या. तर मित्र हो तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरलेला असाल तर तुम्हाला कंपल्सरी नाही आहे की तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून दिलं पाहिजे. पण तुमच्याकडे जर तुमच्या गावच्या अंगणवाडी सेविकांनी किंवा वार्ड अधिकाऱ्यांनी जर मागणी केलेली असेल की तुम्ही ऑफलाईन फॉर्म देखील भरून द्या तर द्यायला तुम्हाला काही हरकत नाही, काहीही प्रॉब्लेम नाही, त्यांना कुठल्याही प्रकारे पैसे देण्याची गरज नाही आहे. त्यामुळे ऑनलाईन फॉर्म देखील तुम्ही भरलेला असाल तरी त्यांनी जर मागणी केलेली असेल, त्यांनी जर मागितलेला असेल तर ऑफलाईन फॉर्म देखील त्यांच्याकडे भरून द्या. कारण जी पात्र लाभार्थ्यांची यादी आहे ही ग्रामस्तरावरती ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविका यांच्या अंडर जी समिती नेमली जाणार आहे यांच्याकडून जी पात्र लाभार्थ्यांची यादी आहे ही तालुका स्तरावरती आणि त्यानंतर महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे पाठवली जाणार आहे. त्यामुळे त्यांच्याकडे देखील त्यांनी जर मागितले असेल तर ऑफलाईन फॉर्म देखील नक्की भरून द्या. तर मित्रो अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता, त्यामुळे आपल्या माता भगिनींपर्यंत, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या माहितीसाठी ही माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. या संदर्भात मित्रो आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. मित्रो या संदर्भातील पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.